अ शांताबाई, या ना लवकर इकडं. आम्ही पहा ना पात किती दूर आणली आणि तुम्ही पहा अजून धुऱ्यावरच आहे.
हो ना बाई, आवड भर पात आली आपली, अजून हे शांताबाई मेंढक्यासारखी बसूनच आहे.
पैसे घ्यायला समोर शांताबाई आणि पातीच्या वेळेस मांग.
किती बडबड करून राहिले हो बाई तुम्ही. तुमची आवड भरपात गेली तर आणतो ना बाई, वयामानानुसार होत नाही हो माझ्याकडून.
बरं आणा बापा. खर्रा नाही आणला का हो शांताबाई आज?
माय, त्याच्याशिवाय होते का हो आपलं खर्राशिवाय? आपली तर पात पण जायची ना हो एक पॉईंट खर्राशिवाय.
हो शांताबाई, आपल्याला काही नसलं चालन, पण खर्रा तर पहिलेच पाहिजे.
माणसाला टेन्शन आल्यावर दारू पाहिजे ना, बाईले का पाहिजे हो शांताबाई?
बाईले बाईले तर खर्रा पाहिजे हो टेन्शन आलं म्हणजे.
चला घ्या पटपट, आता मालकीन पुन्हा म्हणून झालंच नाही यायची कोबी नि निंदून म्हणून. चला बाई, घ्या पटपट.
हो घ्या मग, आपला जेवाचाही टाईम होते, दहा वाजता आपल्याला जेवायच लागते.
हो बाई, मी रात्री जेवती नाही हो बरोबर. माझ्याकडचा एवढा दारू पिऊन आला ना, एवढा बडबड बडबड करे, दिवसाच नाही लागलं तरी दोन पोळ्या जेवली मोठ्या जीवावर.
हो का हो शांताबाई, त्या घरचा बेवडा तर लयच पेते, माया तर घरचा त्याच्याहून भारी आहे हो बाई. पिऊन आला का एवढा नागिनसारखा डोलते का सांगायचं कामच नाही.
तुझ्या घरचा नागिनसारखाच डोलते, माझ्यासारखा नागिनपेक्षा तर फुसफुस फुसफुसच करते, डोलारे डोलारेच करत राहते बाई तो मोठा.
माझ्या घरचा पिऊन आला म्हणजे देवासारखाच झोपून जाते हो बाई.
हो का हो मंदाबाई, त्या घरचा लय चांगला आहे बाई.
शांताबाई, त्या काळ्याची चिंकी नाही का हो, ते काळ्याची चिंकी म्हणते त्या त्या बौद्धाच्या पोरासोबत पळाली म्हणते, ते पोट्ट काळं काळं वडरासारखं आणि त्याच्यासोबत पळाली म्हणते बाई.
हो का बाई, ते काळो काळो लहान ढोबर आहे हो पाहिले ते काळो काळो वंगणासारखं. कोळसानं त्याला जवळ ठेवलं होतं, कोळसा कोणता आणि तो कोणता ओळखायला नाही येत हो बाई.
हो ना, किती चांगली पोरगी आहे हो ते, पांढरी पांढरी आणि ते कोळसा.
काय सांगा बाबा, आजकालच्या पोरायचं ना पोरायचं काही समजत नाही.
जाऊ दे बाबा, आपल्याला काय करायला लागते, त्याचं ते पाच बस. आजकाल जमानाच तसा आहे, काय करावं आपण.
चला, जेवणाचा टाईम झाला, जेवण करून घेऊ. पात काही आपली जात नाही असं वाटून राहिलं.
हो ना, आपल्या गोष्टीच्या होय बाई, काय करतो.
मालक आला तर म्हणून मी आता धुऱ्यावरही नाही.